Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरातील दोन्ही आमदार देशमुखांच्या विरोधात जोरदार वारे.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज राखी पौर्णिमा. आपले ऋणानुबंध कायम घट्ट राहावेत म्हणून सर्वच जण विविध क्षेत्रात प्रयत्न करतात. राजकारणी देखील आपला मतदारसंघातील धागा तुटू नये यासाठी धडपडत असतात. मात्र Solapur मतदारसंघाच्या मनात दोन्ही आमदार देशमुखांबद्दल नाराजीचे सूर आहेत. सोलापूरची विमानसेवा सुरू करणे, सोलापुरात उद्योगधंदे आणणे, इथले स्थलांतर कमी करण्यासाठी प्रयत्न करणे, शहरातील प्रशासकीय कारभारावर वचक ठेवणे या कामी सत्ताधारी पक्षाची हे दोन्ही आमदार तेवढ्या प्रभावी तुलनेने कामं करत नाहीत अशी सर्वांची भावना आहे. Solapur शहर उत्तर मतदारसंघात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात माजी महापौर शोभा बनशेट्टी, चन्नवीर चिट्टे भावी आमदार म्हणून उतरले आहेत. तर महाविकास आघाडीकडून महेश कोठे देशमुखांविरोधात जोरदार फिल्डिंग लावत आहेत. दक्षिण Solapur मतदारसंघात सुभाष देशमुख यांच्या विरोधात देखील डझनभर उमेदवार इच्छुक आहेत. भाजपमधून देखील त्यांना विरोध आहे. दक्षिण Solapur मतदारसंघातून दिलीप माने, सुरेश हसापुरे, महादेव कोगनुरे, सोमनाथ वैद्य, अमर बिराजदार असे अनेक जण इच्छुक आहेत. प्रणिती शिंदे तीन वेळा आमदार झाल्या. त्या मतदारसंघातून देखील डझनभर उमेदवार इच्छुक आहेत. दोन्ही देशमुख आमदार यांचे भाजपमध्ये मोठे वजन आहे, त्यामुळे त्यांची तिकिटे कापली जाणार का याबाबत मोठी संशयकता आहे. आज श्रावणातील तिसरा सोमवार आणि राखी पौर्णिमा असल्यामुळे सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिरात योगसमाधीला करण्यात आली आकर्षक फुलांची सजावट. Solapur जिल्ह्यात यावर्षी एक लाख पन्नास हजार हेक्टरवर झाली ऊसाची लागवड. सोलापूरच्या पद्मशाली समाजाचे कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनींच्या आज होणाऱ्या रथोत्सव मिरवणुकीनिमित्त पूर्व भागातील रस्ते राहणार बंद. Maharashtra chambers of commerce and industries चे अध्यक्ष ललित गांधी म्हणाले, सोलापूरची विमानसेवा सुरू झाल्यानंतर I T कंपन्या तसेच इलेक्ट्रॉनिक उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करणार. उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना शासन अनुक्रमे पाच लाख, अडीच लाख आणि एक लाख रुपयांचे पारितोषिक देणार. एकतीस ऑगस्टपर्यंत मुंबईतील पु ल देशपांडे Maharashtra कला अकादमीमध्ये नोंदणी करण्याचे आवाहन.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी. प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र.
बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आज म्हणणे सादर करण्यासाठी पुणे न्यायालयात हजर राहण्याची शक्यता. जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकीसाठी भाजप कोणत्याही पक्षाशी निवडणूकपूर्व आघाडी करणार नाही. भुजबळ यांनी पुन्हा मनोज जरांगे पाटील यांच्यावर केली टीका. म्हणाले, त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्यात आणि मुख्यमंत्री व्हावे. हिमाचल प्रदेशात सध्या फिरायला जाऊ नका. तुफान पावसामुळे सिमला, कुलू, मंडी या भागात भूस्खलनामुळे सुमारे शंभर रस्ते बंद. चंपाई सोरेन भाजपच्या वाटेवर. करकमच्या लेकीचे झाड अभियानाला भोसे येथील स्वर्गीय राजूबापू पाटील आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार प्रदान. राज्यभरात सर्वत्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सुरू झाले राखी पौर्णिमेचे कार्यक्रम. बोरामणी अनिता माळगे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिला सहभागी. रिझर्व्ह बँकेत आणि सरकारी योजनेत पैसे गुंतवणूक करतो, मी डॉक्टर आहे असं सांगत सोलापूरच्या लक्ष्मीपेठेतील मीना साबळे या महिलेची तब्बल एकावन्न लाखांची फसवणूक. संभाजीनगर आणि कोल्हापूरमधील दोघांविरोधात गुन्हा दाखल. Maharashtra राज्य व्यापारी कृती समितीतर्फे व्यापाऱ्यांच्या प्रश्नाकडे तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सेस रद्द करावा यासाठी सत्तावीस ऑगस्टला Solapur बंद.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty four. Courses offered: mechanical engineering, computer science engineering, electronic and telecommunication engineering, biomedical engineering, electrical engineering. P G courses: M Tech, W R E, diploma courses, mechanical engineering, electrical engineering. Newly started P G courses, masters of computer application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.
एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून मराठा समाजात आरक्षण मागतोय. अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, कोणीही आरक्षण दिले नाही. मात्र फडणवीसांनी दिलेले आरक्षण शरद पवारांनी, उद्धव ठाकरेंनी घालवले. सदाभाऊ खोत यांचे प्रतिपादन. एकाच विधानसभा मतदारसंघात तीन वर्षांची सेवा केलेल्या अधिकाऱ्यांच्या दोन दिवसात बदल्या करा, निवडणूक आयोगाने राज्य शासनाला दिले आदेश. माझी अडीच एकर जमीन कुठे असा जाब विचारत चुलत भावावर कोयत्याने वार. नांदेडमध्ये पोलीस पाटलांसमोरच केला खून. सदाभाऊ खोत म्हणाले, एकनाथ शिंदे Maharashtra च्या राजकारणातील कर्ण, देवेंद्र फडणवीस म्हणजे अर्जुन, शरद पवार हे शकुनी मामा. सुप्रिया सुळेंनी बांधली खासदार भास्कर भद्रेंना राखी. दिवसभर नाशिकमध्येच मुक्काम, अजितदादा मुंबईत.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
शिक्षण सम्राट शिवाजीराव जोंधळे यांचा आकस्मिक मृत्यू की हत्या? आरोपींना वाचवण्यासाठी अजितदादांच्या नेत्यांचा पोलिसांवर दबाव असल्याचा आरोप. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी घेतली शरद पवारांची भेट. पुण्यात मोठी राजकीय घडामोड. देवेंद्र फडणवीसांचा विरोध डावलून नवाब मलिक उद्या मुंबईत अजित पवार गट राष्ट्रवादीच्या स्टेजवर उपस्थित राहणार. भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक राकेश पाल यांचं निधन. संरक्षण मंत्रालयाकडून श्रद्धांजली. मुंबईच्या राणीबागेतील पेंग्विनचा खर्च वाढला, वीस कोटींची मागवली निविदा.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.